त्यांच्या साथीदार नाही भेटलं
नाही सर, आता तर रिमांडमध्ये.
आणि त्याच्यानंतर चार तारखेचं चार तारखेमध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक एटीएम एटीएम फोडलं होतं. ही सर्व झाल्यानंतर पाचोरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सराफा बाजारमध्ये दोन फेब्रुवारी रोजी रात्रीच्या वेळी एक ज्वेलर्सच्या दुकानात घरफोडी झाल्या होत्या आणि त्याच्यामधून म्हणजे खास करून चांदीचं वस्तू चोरी केलं होत्या. त्याच्यातलं सर्व किंमत आहे अडुसष्ट हजार रुपये होते. त्याचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तिथलं ते जेव्हा गुन्हा केला होता ते सी सी टी व्हीचं जे मेन फुट स्टोरेज होता ती देखील त्यांनी चोरी करून घेऊन गेले होते. आणि त्याच्यानंतर रास्तातले C C T V footage आणखीन गोपनीय माहिती आम्ही काढून आरोपींचं नाव निष्पन्न केलं. त्याच दरम्यान त्यांनी धरणगाव पोलीस स्टेशनमधून अजून एक बोलेरो गाडी चोरी केलं आणि ती गाडीचा वापरून त्यांनी बुलढाणात जाऊन बुलढाणाला एका ए टी एमच्या चोरी करण्याचे प्रयत्न देखील केले होते. ते पूर्ण ए टी एम बाहेर आणलं होतं, बट फक्त त्यांना गाडीमध्ये चढवणं शक्य नाही झालं होतं. आणि त्याच्यानंतर आठ तारीख रामानंद पोलीस स्टेशनचा स्टाफ आणि लोकल पोलीस एल सी बीचा स्टाफ त्यांना एका आरोपींना अटक करण्यात आलेला आहे. रणजित सिंग जुन्नी म्हणून ही आरोपी आहे. ही सराईत गुन्हेगार आहे. आपलं जळगाव पो जळगावमध्ये त्यांना जवळपास तेरा गुन्हा आधीचे गुन्हे आहेत आणि ह्यांच्या साथीदार जे तिन्ही गुन्हा करण्यामध्ये साथ दिलेला आहे. त्याच्यात दुसरा एक साथीदार दुसरा साथीदार आहे हगुल सिंग उर्फ शक्ती सिंग जीवन सिंग जुन्नी, हा ह्यांचाच लहान भाऊ आहे. आणि दुसरा अजूनही दोन परभणीतला राहणारे आरोपी आहे सुबेर सिंग रा राजू सिंग ठाक आणि तीस चौथी आरोपी आहे शेरू सिंग भोड. ही दोन्ही परभणी परभणीचं राहणार आहे. ही जे साथीदार आहेत म्हणजे हा सराईत गुन्हेगार असल्यामुळे वारंवार जेलमध्ये जातात आणि हे दोन परभणीतला साथीदार आहे हे जेलमधून त्यांचा ओळख झाल्या होत्या. मागच्या वर्षी देखील त्यांनी चोरी केलं होत्या. त्या गुन्ह्यातलं एक शनीपेठ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक दरोडा केलं होतं. त्या गुन्ह्यात देखील आम्ही अटक केलं होतं आणि जेलमधून बाहेर पडल्याबरोबर ही गुन्हा त्यांनी केलेला आहे.
सर, त्याच्यावर मोक्काचा देखील तो आरोपी होता, आता जामिनावर होता. नेमकं ते काय प्रकरण आहे सगळं?
मोका मोकाचा आरोपी म्हणजे मोका सुरुवातीला लावलं होतं, त्याची परमिशन नाही भेटलं त्यातला एव्हिडन्शियल व्हॅल्यू वगैरे सर्व बघून. आणि मागच्या गुन्ह्यामध्ये ते स्वतः न होता स्वतः ते जागावर न न राहतात त्यांचा जे कोणी साथीदार आहे त्यांच्याकडनं ही घडवून आणले होते. म्हणून म्हणजे प्रत्यक्ष डायरेक्ट एव्हिडन्स कमी होता म्हणून त्यांचा मोका नाही लागलं होतं. बट त्याच्यानंतर बाहेर आल्याबरोबर ते बेल झाल्याबरोबर त्यांच्यावर एम पी डी एचं कारवाई देखील केलं. सहा महिने एम पी डी एमध्ये आतमध्ये होतं. आता बाहेर आलं एक दीड महिन्यामध्ये ही परत त्यांनी गुन्हा केला.
सर, याच्या अगोदरचे काही गुन्हे दाखल आहेत का?
ह्याच्या अगोदर मलकापूर पोलीस हद्दीमधलं दोन आहे, रामानंद पोलीस स्टेशनचा हद्दीमधलं सात आहेत, जिल्हापेठमध्ये एक आहे, शनीपेठमध्ये एक, एरंडोलमध्ये पोलीस स्टेशन हद्दीत एक, शिवाजीनगर खामगाव याच्यामध्ये एक गुन्हे, असं जुने गुन्हे दाखल आहे याच्याविरुद्ध.